बऱ्याचदा मूल घरी येतं इतके तास शाळेत जाऊन आणि मग आपण अ, काय मग काय झालं शाळेत, काय झालं? आणि ते मूल काही बोलतच नसतं तशा तऱ्हेने. तर शाळेतून आल्यावर जे काही आपला संवाद असणार आहे मुलाशी, तो कसा असायला पाहिजे याविषयी सांगशील का?
हं. म्हणजे मुळात आल्या-आल्या काय झालं शाळेत? हा प्रश्न नाही विचारला पाहिजे, की थोडंसं थोडंसं आधी त्याला त्या घरातल्या वातावरणाशी थोडं रुळू दे.
हां.
थोडा एक पाच मिनिटं, दहा मिनिटं तरी जाऊ दे. मग अनेकदा असं होतं, की मग मूल आपणहूनच सांगायला लागतं, की आज ठळक काय झालं?
हां.
हे पहिलं सांगतं. त्यामुळे आधी त्याला बोलायला थोडा वाव देऊया.
हं.
कारण मूल शाळा सुटल्यावर व्हॅननी, बसनी घरी येतं.
हो.
त्या व्हॅन बसमध्ये पण काहीतरी झालेलं असू शकतं. त्यामुळे घरी एक स्मूथ वाटणं आणि आता रिलॅक्स वाटणं थोडं, आता मी आता सेटल हां, झालं, तर पहिली भूक लागलेली असते, काहीतरी घडलेलं असतं.
सेटल होणं. हो.
मग ते आधी सांगू दे आणि मग अभ्यास किंवा मग तो विषय काढा, की आज काय झालं? किंवा असंही करता येईल, की आधी आज तू आज तुमचं काय झालं हे पण तुम्ही सांगायला सुरुवात करू शकता.
हो, हो.
की आज माझ्या ऑफिसमध्ये काय झालं किंवा माझं माझ्या संदर्भात काय झालं. मग तो संवादाला खरी सुरुवात होईल. <clears throat> नाहीतर मग अभ्यास काय झाला इथनं सुरुवात झाली, की मग ते सगळं चुकत जातं पुढे.